अहिल्यानगर शहरात हुक्का पार्लरवर कधी होणार कारवाई? नागरिकांचा सवाल अनुत्तरित. पोलिसांना मलिदा मिळतोय का असा आरोप. अहिल्यानगर शहरात उघडपणे सुरू असलेले हुक्का पार्लर दिवसेंदिवस वाढत असून त्यावर कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाचा सूर आहे. हुक्का पार्लरमध्ये रात्री अपरात्री तरुण तरुणींची गर्दी असते. अशा ठिकाणी बेकायदेशीर धंदे सुरू असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार हे पार्लर शहराच्या मध्यवस्तीत, काही वेळा शाळा महाविद्यालयांच्या आसपासही सुरू आहेत. अनेक वेळा तक्रारी करूनही पोलीस किंवा प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये अस्वस्थता आहे. पोलिसांवर संशयाची सुई. या हुक्का पार्लरवर छापा का पडत नाही? कोण त्यांना पाठीशी घालतोय? पोलिसांना मलिदा मिळत असल्यानेच कारवाई होत नाही का, असा थेट सवाल काही स्थानिक नागरिकांनी केलाय. प्रशासनाची भूमिका काय? पोलीस किंवा अन्न आणि औषध प्रशासन यांच्याकडून एखादी संयुक्त मोहीम राबवून ही ठिकाणे बंद करण्याची मागणी जोर धरत आहे. तरुणाईवर विपरीत परिणाम. या हुक्का पार्लरमुळे तरुण पिढी वाईट सवयींच्या आहारी जात असल्याचं पालकांचं मत आहे.